काय रे, किती वेळ? काय कानात काय गाजर कोंबून ठेवलंयस का?
अरे सुधर सुधर जरा. कंपनीत एवढ्या मोठ्या पोझिशनला काम करतोस, हे फाटकं तोंड शोभतं का रे तुला?
एकतर व्यसन करणारी, नाहीतर मग तोंडावर बोलणारी. इथून आहे ना, इथून एकदम साफ असतात. ते मला सुपारीच्या खंडाचंही व्यसन नाहीये असे म्हणणारे पक्के माद.
ऐक ना, तुझ्यासारखा संतोष आणि प्रयाळ पण इथे येतात, पण ते नीट बोलतात, नीट वावरतात. तुझ्यासारखा फाटका तोंडासारखा नाही ते बोलत.
ए, त्या प्रायल आणि संतोषला बसव तुझ्या मांडीवर, हं? तुझं ते काल व्हॉट्सअपवरती डिप्रेशन वाला स्टेटस बघितलं ना, म्हणून आलो होतो तुला भेटायला.
ठीक, उद्यापासून स्टेटस टाकताना तुला हाईड करेन. हम्म, निघ.
तुझं स्टेटस आणि तुझं व्हॉट्सअप घाल तुझ्या गॅलरीत.
खतम. अरे प्रयाळ, ऐक ना. अरे मी शिफ्ट होतोय ना घरामधून दुसरीकडे, तर माझं सामान शिफ्ट करायचं आहे रे, तर तू प्लीज येऊ शकतोस का?
काम करतो, मी तुला नंबर पाठवतो, तुला कॉल कर.
अरे संतोष, तुला माहिती आहे ना आज माझी शिफ्टिंग.
नंतर कॉल करतो, बाय बाय बाय.
आता कोण येईल यार माझ्या मदतीला? संध्याकाळपर्यंत तर रूम पण खाली करायची आहे.
अरे रुपेश यार, चल ना पटापट, काढ ना ते दोन बॉक्सेस. कासव चावल्यासारखं काय काम करतोस इथे? भेटतोस ऑफिसला हाफडे टाकून आलोय.
ए थांब थांब थांब.
आता काय?
संकेत, त्या दिवशी शिव्यांवरून मी तुला खूप काही बोललो, सॉरी.
अरे मी मनातून नाही देत रे शिव्या, ते इमोशन्स आहेत माझे, ओके?
मला फक्त एवढंच कळलंय की मदतीला धावून येणारा मित्र जपावा, मग तो कसाही का असेना. <laughs> पण शिव्या जरा कमी दे बाबा.
एवढी गोड कॉफी काय मधमाशी मुतून गेली काय मध्ये?